पावसामुळं आज उठायचं थोडंसं लेटच झालं आणि सकाळ सकाळी मला बनवायची असते समर्थाच्या डब्यासाठी स्पेशल भाजी. तर स्पेशल काय माहिती आहे का माझ्या मुलासाठी? इथं मी मूग आणि मटकी भिजायला घातली होती, काल सकाळीच घातली होती. त्याला छान असे मोड आलेले होते. तर जिरे मोहरे टाकले, कांदा टोमॅटो टाकला आणि त्यामध्ये जी मोड आलेली मटकी आहे ना ते एकदम छान अशी परतून घ्यायची आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि काळं तिखट टाकलं आणि परत परतून घ्यायची आणि पाण्याचा शिंतोडा मारायचा, पाणी टाकायचं नाही आणि वाफवून घ्यायची. तर मस्त अशी मटकी तयार झाली. सकाळ, आज आहे एकादशी आणि आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते, लॉक उघडते मी. कंटिन्यू दम लागला. दादाला शाळेला बस स्टॉपला सोडलं, फुलं घेऊन आले खालून, थोडंसं सामान आणायचं होतं ते घेऊन आले, शाबू भगर. आणि इकडं बघा गाढव लोळी चालू आहे. ए गाढव लोळी. तर मी आज काय केलं होतं माहिती आहे का, याला मोबाईल देऊन घरीच बसवले होते, बाहेर चिखल पाऊस आहे म्हणून, आणि मी समर्थाला घेऊन गेली होती.
Good morning. Good morning.
येईपर्यंत पप्पाचा व्हिडिओ कॉल आला होता, पप्पाला बोलला आणि मोबाईल बघत निवांत बसला.
आज काय माहिती तुला? आज एकादशी. एकादशी.
आणि तू आंघोळ गेला का? खोटा, नुसता खोटा. आंघोळ झाली? बापरे, जे बाप्पाला तरी खोटं नको बोलू. नाही केला. आणि आंघोळ, इतका पाऊस आहे ना बारीक, पण कंटिन्यू चालू आहे. भीज पाऊस म्हणतात ह्याला. बघा जिकडं बघल तिकडं, इकडं तर पाणी साठलंय आमच्याकडं. फुलं घेऊन आले मी, आता मस्त अशी देवपूजा करून घेते आणि मग पुढचे कामं नंतर. कुठं पळालाय तू? कुणाच आहे तुझे? माय ब्ल्यू म्हणते ग पिल्लू. माझ्या माझ्या पिल्लूला ही ब्ल्यू लय आवड. लाडू झोपलाय, पूजा करून घेतली. तर तुम्हाला मी देवपूजा दाखवते. त्यानं झोपलं ना एकदम काही न वाजायचे कामं मला करावे लागतात किंवा लगेच उठून बसतो. तुम्हाला देवपूजा दाखवते आजची आपली देवपूजा. पाऊस होता तरी मी जाऊन फुलं घेऊन आले. हे बघा, पाऊस अजून चालूच आहे. पावसानं खूप परेशान केले, बाहेर जाता येत नाही, चिखल चिखल. पारिजातकाचे फुलं, एवढंच हिरवं आम्हाला खिडकीतून दिसतंय आणि मस्त वाटतंय गावाकडं असल्यासारखं. सकाळी तर समर्थाच्या डब्याला मटकीची भाजी आणि चपाती बनवून दिले. लाडूनं पण थोडंसं खाल्लंय. उरलेलं मटकी याच्यात भरले मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. माझ्यासाठी शाबू भिजवलाय. सम्राटला तर मी आंघोळ अजून घातलीच नाही आणि घालणारही नाही. जितके कपडे तेवढे पटकन धुवून काढते, तो झोपलाय तोपर्यंत. पहिलं साखर 5 किलोने यायची, 10 किलोने यायची. आता साखर किलोवरून अर्धा किलोवर आली आहे.
कारण जास्त गोड खायचंच नाही. हे कोण आलं गेलं तेवढ्याच लोकांसाठी. चहा तर नसतोच, तरी मी ह्या आठवड्यात 2-3 वेळा चहा पिलाय. एवढी साखर मला एक महिन्यापेक्षा जास्त जाते आणि गेलीच पाहिजे. झाड मोठं होत चाललंय आणि मी ऑनलाईन मागवलं होतं, ते माझ्यापर्यंत आलंच नाही, ते ऑर्डर हे झाली म्हणून मी असंच बाजारात गेल्यावर मला गाड्यावरती दिसलं, तिथून मी आणले. आणि मी भरून पाणी ठेवते तर 2-3 दिवसामध्ये हे पाणी असे इतकं खाली जाते आणि याची वाढ व्हायला लागले. तरी बघू, मी किचनच्या खिडकीत ठेवलंय, ह्याला दुसरीकडे ठेवायचा विचार करते, पण अशी सेफ जागाच नाही. एक आहे आतमध्ये तर तिथं ऊन वारं काहीच जात नाही. इथं उलट खिडकीत थोडंसं कधी कधी ऊन येतं, वारं लागतं दिवसभर, म्हणून खिडकीत किचनच्या ठेवले. पाणी भरायचं काम चालू आहे, पाणी आलंय, आता भांडी घासून घ्यायचे. किचनमधून पाऊस दिसतो. आज तर सकाळ सकाळीच पाऊस चालू झालाय. पाऊस इतका पाऊस आहे ना, गार गार वार, कपडे वाळेनात काय नाही. हे बघा आमचे कपडे असे वाळायला लागलेत सोप्यावरती. आता लागले भूक, खरंच लय भूक लागले, तर शाबू बनवूया. शाबू पूर्ण नाही बनवणार, थोडा बनवणार आहे, थोडा समर्थ आल्यावर. तर थोड्या शाबूसाठी मी 3 मिरच्या घेतल्या. झणझणीत शाबू. हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि मस्त अशी शाबूची खिचडी. ना थंडी थंडी वाजली, मऊ झालाय शाबू. लाडू झोपलाय, लाडूसाठी शाबू काढून ठेवते.
लाडूला काढून ठेवलं. पाऊस चालूच आहे, पण माझ्या मोठ्या चॅनलवर मिनी ब्लॉग अपलोड करण्यासाठी मी बाहेर आले. 1 ते 1.5 मिनिटाचा, 1-1.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 1-2 मिनिटात अपलोड होईल. पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. तर ट्रेन आले, ट्रेनचा आवाज येतोय आणि व्ह्यू बघा. आणि 1 मिनिटाच्या आत मिनी ब्लॉग अपलोड झाला. तर चला आता घरात जाते, कारण भिजला ना परत आणखी डोकं ते दुखते. थंडी. कपडे धुवायचेत मला, थोडेसेच कपडे आहेत, पण वाळू घालायला जागा नाही. आणि हे आमचं लाडू अडकलतं म्हणून हे दार फोडून काढलं तर बरं का, ह्याला इग्नोर करा. बाहेर पाऊस चालू आहे, घरामध्ये वाळू घालायला जागा नाही आणि घातलं तरी इथं वाळत नाही, फॅन लावावं लागतं. फॅनचं बिल इतकं मोठं येतं. वारं सुटलंय बघा ना, पावसानं सगळं चिखल चिखल केलंय. लाडू झोपलाय, त्यामुळं मला हळूहळू बोलावं लागतंय. मी जर मोठ्यानं बोलले का रडतच उठतो. उठला उठला, लगेच चुळबुळ चालू झाली. वाव, वातावरण. जसं जसं पाऊस पडेल ना, हे नारळ मोठे व्हायला लागलेत. इतकं छान वातावरण झालं ना बाहेर. आणि हे आपलं कुंदाचे झाड, फुलं मला माहिती नव्हतं. एका सबस्क्रायबरने मला कमेंट केली की हा जाईजुई नाही, मोगरा तर नाही मला माहीत होतं, पण हा कुंदा आहे म्हणे, कुंदा. संध्याकाळी खूप छान वास येतो या कुंद्याच्या फुलाचा. बघा, इथं मी दोरीवर वेल चढवलाय. पाऊस पाऊस. आपलं ब्रह्मकमळ, स्वास्तिकचे फुलं. चला मग थोडंसं पाऊस कमी तोपर्यंत कपडे धुवून घेते, वाळायला घालते. शेवटी तर घरातच घ्यायचं आहे. झाले अगदी 10 मिनिटामध्ये कपडे धुवून झाले. आणि हे बघा, इतके थोडे कपडे असतात आमचे. एक स्टँडच घ्यावं लागणार आहे मला, पण त्याला ठेवायला सुद्धा जागा नाही. रूममध्येच ठेवावं लागेल किंवा वर जिन्यावरती. पाऊस आता रिमझिम चालू झाला. पावसानं तर लय परेशान केले. आले तर मी वरती जावं म्हणते, वरून कसं दिसते बघण्यासाठी. कलर करताना इथं पाळणा ठेवला होता.
कलर करताना ओ ग आली. पाळणा वर ठेवला होता, गादी फाटली बघा माझ्या पिल्लांचा पाळणा, गादी पूर्ण टोटल फाटली आहे. देऊ हां मोबी कशाला पाहिजे मोबी? मी पाळणा आणायला गेले, पाळणा वाजला डांगडुंग, लगेच उठलं पिलू माझं. झोप अजून पांघरून घेऊन. उठले उठले मोबाईल मागते आता. लाडू काय खातोय? आणि तू बसलाय कसा? हं? खाली पडतंय मग सरक ना पुढे, पुढे सरक. हां गुड बॉय. खावा छाबू. कसा झालाय छाबू? आवडला? दादा आल्यावर आणखीन बनवू. हं? दादा आल्यावर रेड कलरचा बनवू. ओके. आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हां सबस्क्राईब करा म्हण. हां कशप करा, लाईक करा आणि बाय.
बाय.
उद्या भेटू
इथे
आमच्या चॅनलवरला. माझ्या लाडूचं दुसरं चॅनल आहे ना समर्थ बाबर ब्लॉग, त्यावर हे ब्लॉग नक्की बघा. बाय करा, बाय करा सगळ्यांना.
बाय.